नमस्कार मंडळी, आज आपण पनीर घोटाळा बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य: कांदा एक वाटी, अर्धी वाटी शिमला मिर्च, अर्धी वाटी टॅमॅटो, हे लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, मीठ, घाटी मसाला आमचा, परत ह्यात धना पावडर, जिरा पावडर आणि हळद, आणि हे पावभाजी मसाला, ही अर्धा पाव पनीर आहे आणि हे बटर, अमूल बटर आहे, आणि तेल पण मी थोडं वापरणार आहे. चला आता आपण करायला सुरुवात करूया. चला अमूल बटर पहिलं टाकूया. तुम्ही नुसतं बटरमध्ये पण टाकू शकता, कर, करू शकता. मी वाय त्यात थोडंसं तेल मिक्स करते. चला कांदा टका टाकूया पहिले. सोनेरी कलरवर कांदा भाजून घेऊया. आता सोनेरी कलर व्हायचा आलेला आहे. आता वाय थोडंसं शिमला मिरची शिजायला ही करूया. त्याला शिजण्यासाठी मी वाईच आज झाकण झाकण घालून देते दोन मिनटं. वाफेवर ठेवते शिजायला. आता झाकण काढूया. थोडा शिमला मिरची शिजलेली आहे आणि जास्त शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकून घेऊया. त्याच्याबरोबर आपण टॅमॅटो पण विरघळायसाठी टाकूया. शिजण्यासाठी आणि पाच मिनिटं आपण ठेवूया. चला शिजलंय का बघूया आपण. चांगलं शिजले, चांगला टॅमॅटो पण विरघळला आहे आणि शिमला मिरची पण. आता आपण मसाले टाकून घेऊया. आता आपण हळद, धना पावडर आणि जिरा पावडर टाकूया. चांगलं एकजीव करून घेऊया. आता ह्यो पावभाजी मसाला आहे, पावभाजी मसाला टाकून घेऊया. आपण मीठ मगाशीच टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ येणार नाही. आता ह्यो आमचा घाटी मसाला आहे, ह्यो घाटी मसाला टाकून घेते.
थोडंसं पाणी टाकून गरम घ्यायचं आणि शिजायला पाच मिनटं आणखी ठेवायचं. थोडंसं गरम पाणी घालून पाच मिनटं शिजायला ठेवते. आणि पाच मिनटं ठेवू. आता चांगलं शिजलं या, बघा हे मस्त शिजलं या. आता आपण यात ही अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेज आहे. हे पनीर आहे, पनीर आहे. सांगते. पनीर आता हे आपण खिसून घेतलेलं आहे. आता यात थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे पनीर घोटाळा. यात तुम्ही वरून चीज सुद्धा टाकू शकता असा. आता पाच मिनिटं शिजून द्या, शिजून देऊया. चला, पूर्ण झाला आपला पनीर घोटाळा. आता मी तुम्हाला दाखवते कसं झालाय. पनीर घोटाळा आपला पूर्ण झालेला आहे. कसा झाला ते सांगा, तुम्ही पण करून बघा आणि मला चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला फॉलो करा.